गुगदळ शेत शिवारात आखाड्यास आग, शेतकऱ्याचे दीड लाखाचे नुकसान. अहमदपूर तालुक्यातील गुगदळ शिवारात दिनांक बारा मार्च बुधवार रोज दुपारी साधारणतः दीड वाजता अचानक लागलेल्या आगीत रुदा गावचे शेतकरी बालाजी सिद्धराम देवकते यांच्या शेतातील आखाडा जळून खाक झाला. या जळालेल्या आखाड्यात शेतकऱ्याचे स्प्रिंकलर सेट तीस पाईप, शेती अवजारे, मोटर स्टार्टर वायर दोनशे फूट, पाण्याचे बॅलर पाचशे लिटर, बांगडी पाईप शंभर फूट, तसेच या पशुसाठी साठवून ठेवलेल्या कडबा पाचशे पेंड्या अशा एकूण एक लाख रुपये पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. सदरील लागलेल्या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून ही आग वैयक्तिक भांडणाची खरापत काढून दोषी पोटी लावली असावी असा शेतकऱ्यांचा अंदाज आहे. या आगीची माहिती महसूल मंडळाच्या तलाठी यांना दिली असता घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. या आगीत झालेल्या नुकसानासाठी शेतकऱ्यांनी शासनाकडून मदत मिळावी अशी विनंती केली आहे.